बघूयात पुढची बातमी. जगद्गुरू श्री संत तुकोबांचा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेनं प्रस्थान करतोय. या पालखी सोहळ्यामध्ये राजदंडाला प्रचंड महत्त्व असतं. याच राजदंडाच्या माध्यमातून पालखी सोहळ्यावरती नियंत्रण ठेवलं जातं, विविध आदेश दिले जातात. संत तुकोबांच्या पालखीत किती राजदंड आहेत आणि त्याचं काय महत्त्व आहे या संदर्भात देहूकर चोपदारांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वाचं पहिलं गोल रिंगण इंदापूर तालुक्यातील बेलवाडीमध्ये पार पडतंय आणि माझ्याबरोबर देहूकर चोपदार आहेत. देहूकर चोपदारांच्या खांद्याला जी अडकवलेली ही काठी जरा काढून दाखवा आम्हाला. ही एक काठी तुम्ही बघत असाल तर याला राजदंड असं म्हटलं जातं आणि या राजदंडाच्या आधारावरच पालखी सोहळ्यातील सर्व आदेश जे आहेत ते पारित केले जातात. याचं वेगळं असं महत्व आहे आणि याचं नेमकं काम कसं चालतं आणि आदेश कसे पारित केले जातात आणि रिंगणामध्ये याचा वापर कसा होतो, याच काठीच्या आधारावरती हे रिंगण पार पाडलं जातं, याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा की याला राजदंड असं म्हणतात, असे किती राजदंड पालखी सोहळ्यात वापरले जातात?
रामकृष्ण हरी. मी विजय चव्हाण, देवकर चोपदार. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा या इंदापूर नगरीमध्ये येऊन आज हे इंदापूर नगरीच्या बेलवंडी ठिकाणचे हे पहिलं रिंगण आहे. या पा-, पालखी सोहळ्यात आलेल्या सर्व भाविक भक्तांचं आणि सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या संस्थांच्या वतीने. या राजदंडाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर पालखी सोहळ्यामध्ये असे हे चार राजदंड आहेत की जे, अ, संस्थांनी आम्हाला दिलेले आहेत की प्रत्येक दिंड्यांना सांगितलेलं असतं सर्व की या राजदंडाच्या याच्यावरती थांबावं लागेल किंवा चालावं लागेल. त्याच्यामुळे असे हे फक्त चार पालखी सोहळ्यामध्ये हे चार महत्वाचे राजदंड आहेत.
तर आपण बघितलं तर हा एक राजदंड आहे. असे तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात चार राजदंड आहेत आणि या राजदंडाच्या आधारावरच या पालखी सोहळ्याची दिशा ठरवली जाते, कार्यपद्धती ठरवली जाते, कामकाज ठरवलं जातं आणि इथूनच आदेश पारित केले जातात. देवा राखुंडे, NDTV Marathi, Belwadi, Indapur.